संविधानिक हितकारणी महासंघाच्या वतीनं शनिवार 26 जुलैला महाराष्ट्र राज्याचे मत्स्यव्यवसाय आणि बंदर विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत समाज संवाद आणि समस्या निवारण मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. समाज बांधवांनी या मेळाव्याला उपस्थित राहावं असं आवाहन जिल्हाध्यक्ष महेश पुरोळेकर आणि संघटक अंकुश जाधव यांनी केलं आहे.
सर्व पत्रकार बंधूंना नमस्कार. संविधानिक हितकारणी महासंघ सिंधुदुर्गच्या वतीने सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांच्या उपस्थितीत आपल्या ओरोस मुक्कामी जनतेसाठी समाज संवाद आणि समस्या निवारण मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. पहिली बातमी आपण दिलात, अतिशय चांगली प्रसिद्धी केली, तरीही आज आम्ही आपल्याला हे सांगू इच्छितो की सन्माननीय पालकमंत्री यांच्या माध्यमातून जवळपास या प्रशासनामधले 29 अधिकारी वेगवेगळ्या खात्याचे, म्हणजे सन्माननीय जिल्हाधिकाऱ्यांपासून ते अगदी कृषी अधिकाऱ्यांपर्यंत, हे सगळे MSEBच्या अधिकाऱ्यांपासून समाज कल्याणच्या अधिकाऱ्यांपर्यंत हे सगळे अधिकारी हे एका ठिकाणी या निमित्ताने आमचा जो समाज आहे त्या समाजाला मिळणार आहे. त्यामुळे समाजाचे जे काही छोटे मोठे प्रश्न आहेत त्या सगळ्या प्रश्नांची वाच्यता, किमान ते प्रश्न सुटतील कसे सुटतील याबाबतची चर्चा त्या ठिकाणी होईल. पालकमंत्री साहेब त्या पद्धतीने आदेश देतील, परंतु या प्रश्नांची वाच्यता ज्या ज्या ठिकाणी त्यांची अडचण झाली ती अडचण मात्र त्या ठिकाणी आपल्याला समजेल. हा एक भाग. दुसरी गोष्ट, काही धोरणात्मक प्रश्न आहेत, त्यामध्ये अनुसूचित जातीसाठी 1950च्या जातीच्या दाखल्याची अट, जातीचा दाखला काढण्यासाठी 1950 पूर्वी तुम्ही इथले रहिवासी आहात, हे महाराष्ट्राची निर्मिती 1960ला होते आणि आम्हाला दाखला मात्र 1950चा द्यावा लागतो. तर सन्माननीय पालकमंत्री यांच्या मी लक्षात आणून देणार की जर शासनाने ठरवलं तर याबाबतची थोडीशी शिथिलता शासन देऊ शकते आणि आम्हाला ही खात्री आहे की सन्माननीय पालकमंत्री हे त्या पद्धतीने हा विषय तिथे मांडतील आणि त्या विषयाची तड लागेल. दुसरा एक मुद्दा आहे की धर्मांतरित जे बौद्ध आहेत त्यांना अनुसूचित जातीचा लाभ केंद्रीय मंत्रिमंडळ केंद्राचा मिळत नाही. तर आमची सन्माननीय पालकमंत्री यांना उद्या विनंती राहणार आहे की याबाबतचा सुद्धा अभ्यास करून त्यासाठीची सूचना महाराष्ट्र गव्हर्नमेंटने केंद्राकडे मांडावी आणि केंद्रीय अनुसूची जी आहे अनुसूचित जातीची त्यामध्ये धर्मांतरित बौद्धांचा समावेश करण्यात यावा, अशा पद्धतीची एक आमची दुसरी मागणी राहणार आहे. तिसरा अजून एक धोरणात्मक प्रश्न आहे तो म्हणजे 15% निधीचा. 15% निधीमध्ये ग्रामपंचायत फंडातून जो खर्च केला जातो त्यामध्ये 15% कमीत कमी असा शब्द आहे, तो अनुसूचित जाती, OBC आणि भटके विमुक्त यामधल्या ज्या दारिद्र्यरेषेखालील लोक आहेत त्यांच्यासाठीचा निधी आहे. या निधीची आत्ता सगळीकडे वाटप होतं आणि त्या निधीची जी मर्यादा आहे ती 15%च आहे. लाभार्थींची संख्या वाढल्यामुळे ह्या निधीची जी संख्या आहे, निधीचा जो टक्केवारी जी आहे ती वाढवावी. आणि दुसरी गोष्ट, उत्पन्नाची अट 6,800 आहे, ती कधीच्या काळातली आहे, आता ती उत्पन्नाची अट सुद्धा वाढावी, अशा पद्धतीची भूमिका आम्ही साहेबांकडे मांडणार आहोत. आणि अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे दादासाहेब गायकवाड जमीन धारणा योजना जी आहे शेतकऱ्यांसाठी, त्या बौद्ध जातीतल्या शेतमजुरांसाठी, भूमिहीनांसाठी, त्याचं एकही प्रकरण या सिंधुदुर्ग जिल्ह्यात झालेलं नाही. आम्ही सन्माननीय पालकमंत्री यांना विनंती करणार आहोत की दादासाहेब गायकवाड वसाहतीच्या स्वरूपात एक गाव वसवावा आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून महाराष्ट्राला एक आदर्श पालकमंत्री कसा असावा हे दाखवून द्यावं, अशी त्यांना आम्ही विनंती करणार आहोत. आणि आपल्या माध्यमातून मी सगळ्या समाज बांधवांना विनंती करतो की आपण या मेळाव्यास मोठ्या संख्येने उपस्थित राहावं आणि पालकमंत्र्यांना आपल्या स्वतःचे जी काही गाऱ्हाणी आहेत ते समोरासमोर सांगावी. धन्यवाद.
आहे आणि मला वाटतं हाच कन्सेप्ट महाराष्ट्रावर जाऊ शकतो, कारण काही लोकांना फोन आहे तुम्ही कसं काय केला, तर मी सगळ्यांच्या वतीनं तुमचे आभार मानतो आणि या मेळाव्याला सर्वांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनुसूचित जातीच्या लोकांनी सहभागी हो. माझ्या सर्व समाज इतर लोकांना पण माझं आव्हान की तुमच्या जी संबंधित असतील, राजकीय असतील, सामाजिक असतील, सहकार असतील, त्या क्षेत्रात काम करतात, त्यांनी सुद्धा आपल्या भागातील लोकांना सांगावं या मेळाव्यासाठी जा म्हणून, तर तशा प्रकारे प्रवृत्त करतील असा आशावाद व्यक्त करतो. आणि हा मेळावा यशस्वी करण्यासाठी आमचा महासंघ निश्चितपणे कुठेही कमी पडणार नाही आणि लोक सुद्धा याला मोठ्या संख्येने सहभागी होतील असा आशा आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.